लहान मुलाच्या डब्यासाठी रेसिपी नंबर एक. लहान मुलाच्या डब्यासाठी आज आपण मस्त असा एक नाश्त्याचा प्रकार करणार आहोत. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर. आजचा नाश्ता आपण चपातीपासून बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चपाती, एक वाटी बेसन पीठ, तीन चार चमचे तांदळाचे पीठ, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेले सर्व जिन्नस एका मोठ्या बाउलमध्ये आपण एकत्र करून घेऊयात. घरातील लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल असा हा नाश्ता बनवून तयार होतो. अगदी शिल्लक राहिलेल्या चपातीपासून सुद्धा तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार बनवू शकता. घेतलेले सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकणार आहोत. त्याचसोबत पाव चमचा हळद व अगदी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट मी इथे वापरलेले आहे. सोबतच आपण टाकणार आहोत एक चमचा गरम मसाला व चवीनुसार मीठ. ही रेसिपी आपण छोट्या मुलांसाठी बनवलेली आहे, त्यामुळे फक्त कलरसाठी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलेले आहे. घरातील मोठ्या व्यक्तींसाठी हा नाश्ता बनवताना तुम्ही आवडीनुसार यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल तिखट वापरू शकता. तयार केलेल्या मिश्रणामध्ये थोडे थोडे पाणी टाकून या पद्धतीने मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार झाल्यानंतर चपातीला वरील बाजूने पूर्णपणे पसरून घ्यायचं आहे. या पिठामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या भाज्या देखील ॲड करू शकता. गरम तव्यावरती थोडे तूप टाकून ते तूप पूर्ण तव्याला पसरवून घेऊन त्यावरती तयार केलेली चपाती आपण टाकून घ्यायची आहे. चपातीच्या वरील बाजूला देखील आपण शिल्लक राहिलेले पीठ लावून घेणार आहोत. इथे दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही दोन्ही बाजूने चपातीला हे पीठ लावून घेऊ शकता. चपाती भाजण्यासाठी तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता, पण तूप लावल्यामुळे याला छान अशी वेगळी टेस्ट येते. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतरांना देखील शेअर करा. चपातीचे वरील बाजूचे पीठ थोडे सुकल्यानंतर त्यावरती थोडे थोडे तूप टाकून घ्या व वरून एक मिनिटासाठी झाकून ठेवा. एक मिनिटानंतर चपातीवरील झाकण बाजूला काढून चपातीनंतर आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. या पद्धतीने चपाती दोन्ही बाजूनी आपल्याला लालसर खरपूस रंगावर भाजून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपली ही चपाती भाजून तयार आहे. ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. ही भाजलेली चपाती कट करून तुम्ही अशीच खाल्ली तरी देखील चालेल, पण त्यावरती वरून थोडा सॉस लावल्यानंतर ही चपाती आणखीन टेस्टी लागते. चपातीला लावण्यासाठी आपण येथे टोमॅटो केचप घेतलेले आहे. चमच्याच्या साहाय्याने वरून थोडे थोडे आपण टोमॅटो केचप पसरून घ्यायचे आहे. टोमॅटो केचप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात लावून घेऊ शकता.
चपातीच्या एका बाजूनेच फक्त आपल्याला हे टोमॅटो केचप लावून घ्यायचे आहे. टोमॅटो केचप लावून झाल्यानंतर त्यावरती हाताच्या साहाय्याने थोडा थोडा चाट मसाला आपल्याला भुरभुरून घ्यायचा आहे. चपातीवरती चाट मसाला टाकून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पूर्ण पसरून घेऊन त्यावरती बारीक झिरो साईजची शेव आपण टाकून घेणार आहोत. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून चमच्याच्या साहाय्याने हे आपल्याला व्यवस्थित असे दाबून घ्यायचे आहे. तयार केलेली ही चपाती आपण सुरीच्या किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही चपातीला कट देऊन घेऊ शकता, पण मी इथे पिझ्झाच्या आकाराची चपाती कट केलेली आहे. मुलांना टिफिनमध्ये हा चपाती पिझ्झा नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करून पहा. सायंकाळच्या छोट्या भुकेसाठी देखील मुलांना ही रेसिपी खूप टेस्टी व हेल्दी आहे. रेसिपी नंबर दोन पाहूया. आपण इथे एक वाटी बारीक रवा व अर्धी वाटी दही घेतलेले आहे. सोबत घेतले बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर व शिमला मिरची. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण घेतलेला एक वाटी रवा व अर्धी वाटी दही व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा सायंकाळच्या नाश्त्यासाठी हे डोसे पटकन तयार होतात. रव्यामध्ये दही मिक्स केल्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपण याला परत एकदा मिक्स करून घेऊया. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता आपण हे रव्याचे डोसे करू शकतो. अशा पद्धतीने आपण हा रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. दही व रवा व्यवस्थित असा फेटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून घेणार आहोत. इथे मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गाजर किंवा पानकोबीसुद्धा वापरू शकता. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. हा डोसा मी छोट्या मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे, त्यामुळे इथे मी तिखट अजिबात वापरलेले नाही. त्याचबरोबर हातावर थोडा क्रश करून ओवा व जिरे टाकून घेतलेले आहेत. घरातील मोठ्या व्यक्तींना हा नाश्ता बनवताना तुम्ही हिरवी मिरची व लसूणची पेस्ट यामध्ये टाकू शकता. तयार केलेले मिश्रण आपण रवा भिजवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवणार आहोत. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर देखील करा. पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे मिश्रण व्यवस्थित असे भिजून तयार झालेले आहे. या मिश्रणापासून आपण आता छोटे छोटे डोसे तयार करून घेऊयात. सर्वप्रथम गरम तव्यावरती एक चमचा तूप टाकून पूर्ण तव्याला हे तूप आपण पसरून घेऊ. शक्यतो हे डोसे बनवताना आपण इथे नॉनस्टिकचा तवा वापरायचा आहे.
तवा व्यवस्थित कडकडीत गरम झाल्यानंतर छोट्या छोट्या आकाराचे इथे मी डोसे तयार करून घेतलेले आहेत. शक्यतो लहान मुलांना छोट्या छोट्या गोष्टी फार आवडतात, त्यामुळे छोट्या आकाराचा इथे मी डोसा सोडून घेतलेला आहे. तव्यावरती डोसा सोडल्यानंतर वरून एक चमचा तूप टाकून घेतले व नंतर वरून थोडा पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे. पाण्याचा शिंतोडा दिल्यानंतर हा डोसा आपण दोन मिनिटांसाठी झाकून ठेवून वाफलून घेऊ. दोन मिनिटांनंतर आपण तव्यावरती झाकण काढून घेऊयात. हा रव्याचा डोसा आपण दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत, त्यामुळे दुसरी बाजू देखील आपण भाजून घेऊयात. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये डोसे व्यवस्थित असे आपले तयार होतात. इथे दाखवलेल्याप्रमाणे हे डोसे आपण दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात. हे डोसे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता. घरातील छोट्या मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना आवडेल असा हा नाश्ता आहे. हे डोसे आपण रव्यापासून बनवलेत, हे खाताना कुणाला ओळखता सुद्धा येणार नाहीत. रव्याचे अशा पद्धतीचे डोसे एक वेळा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.